रिसोड येथील ब्रह्मकुमारीज सेवा केंद्रात आंतरराष्ट्रीय योगा दिन उत्साहात साजरा. स्थानिक प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयात 21 जून 2024 रोजी शुक्रवारी सकाळी 7 वाजता आंतरराष्ट्रीय योगा दिवस संचालिका ब्रह्मकुमारी ज्योती दिदी यांच्या मार्गदर्शनाखाली उत्साहात साजरा करण्यात आला. ब्रह्मकुमारी ज्योती दिदींनी योग दिनाचे महत्त्व स्पष्ट करताना योग ही भारताने विश्वाला दिलेली भेट असून ब्रह्मकुमारीज संस्थेच्या माध्यमातून संपूर्ण विश्वात आध्यात्मिक ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करताना योग दिन वैश्विक स्तरावर साजरा करणारी संस्था आहे. योगामुळे मन, बुद्धी नियंत्रित करून समाधानी जीवन व्यतीत करण्यासाठी उपयोग होतो. योग ही स्व उन्नतीसाठी करावयाची साधना असून आजच्या काळात शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यासाठी योग आणि आध्यात्मिक अति आवश्यक असल्याचे मनोगत बी. के. ज्योती दिदींनी व्यक्त केले. योगाचार्य बी. के. विष्णुपंत खाडे यांनी विविध योगासने व योग प्राणायामाचे प्रात्यक्षिक करत उपस्थित ज्ञानार्थींकडून योगासने करवून घेतली. योगा दिनानिमित्त बी. के. गीता दिदी, बी. के. वंदना दिदी यांच्यासह मोठ्या संख्येने ज्ञानार्थी भाऊ बहीण उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.